या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
जय श्रीराम. जय वीर बजरंगी, जय वीर बजरंगी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी राजे.
असं म्हणल्यावर कामच करू देणार नाही मी.
दोन मिनिट, फोटो काढतो, थांबा. त्याला मग सगळ्यांना मागं करतो. अजून मोठा रिंग कर.
जय जय श्रीराम.
जरा मागे ये जरा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
अ, निषेधाचा कार्यक्रम आयोजित केला होता. बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवर अत्याचार होतोय, ज्या हिंदूंना संरक्षण मिळत नाही, त्याच्यासाठी इथं निषेध मोर्चा आयोजित केला होता. आणि ही न्याय यात्रा हिंदूंना न्याय मिळावा म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर अ, हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि निश्चितपणाने हिंदूंना न्याय मिळावा, हिंदूंना संरक्षण मिळावं, त्या संदर्भात अ, माननीय गृहमंत्री अमित शहा साहेबांनी सी सी ए असेल, एन आर सी असेल असे कायदे आणण्याचा प्रयत्न केला, पण या या लोकांनी हे कायदे होऊ दिले नाहीत. आज त्या कायद्याची किती गरज आहे हे या माध्यमातून लक्षात येत आहे की निश्चितपणाने आज जे हिंदू असुरक्षित आहे ते आज आपण आपल्या देशात आणू शकलो असतो, पण हे कायदे न होऊ दिल्यामुळं आज हिंदूंना आपण सुरक्षा देऊ शकत नाही. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पण आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोदीजी असतील, अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्याकडे निवेदन करतोय की तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या आपण कराव्यात आणि येणाऱ्या काळात अशा गोष्टी घडू नये यासाठी आपण प्रयत्न करावे अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती करतो.
कडनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याययात्रा जाहीर केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं, शहरातनं, जिल्ह्यातनं, गावातनं आपल्या हिंदू बांगलादेशातील हिंदूंना न्याय देण्यासाठी सर्व रस्त्यावर उतरले आहेत. कारण की बांगलादेशामध्ये कुठलेही मराठा म्हणून किंवा दलित म्हणून किंवा इतर जाती म्हणून त्यांना मारलं जात नाही, फक्त हिंदू म्हणून त्यांना तिथं मारलं जात आहे. पण आपण हिंदू म्हणून इथं एकत्र यावं, या हिंदू एका शब्दावर आपण सर्वांनी रा पक्षभेद, राष्ट्र जातीभेद सर्वांना गाडून सर्वजण एकत्र इथं आलेले आहेत आणि आपण नरेंद्र मोदींना मागणी करत आहोत की तिथल्या हिंदूंना न्याय द्या, सुरक्षित ठेवा आणि परत भारतामध्ये एन आर सी लागू करा. एन आर सी लागू केलं तर इथल्या बांगलादेशांना आपण हुडकून हुडकून काढून बडवून त्यांना त्यांच्या देशात पाठवू. यासाठी आम्ही न्याययात्रेचं आयोजन केलेलं आहे.
सोलापुरात श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस घेऊन आले आहे रोजगाराची सुवर्ण संधी. सोलापूर महानगरपालिका मार्फत घरोघरी कचरा संकलनाचे क्यू आर कोड लावण्याचे काम आहे. तुम्ही आपला काम करूनही हे काम करू शकता आणि एका दिवसात एक हजार रुपयेपर्यंत कमवू शकता. एकदा श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस येथे अवश्य भेट द्या आणि रोजगार मिळवा. यामध्ये युवक, युवती, महिलाही काम करू शकता. पत्ता जवाहर नगर, जुनाविडी घरकुल, Hyderabad road, Solapur. Mobile number nine eight four four seven four five zero nine zero किंवा seven zero one nine zero double two three four seven. Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने.
कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन.